आपण पाहत आहात Action Maharashtra News.
जय हिंद. आज या ठिकाणी म्हणजे शिवाजीनगरमध्येच शिवछत्रपती शिवाजी महाराजांची आम्ही जयंती साजरी करत आहोत, तर त्या अनुषंगाने आम्हाला एक वेगळा अभिमान वाटत आहे आणि आम्ही बच्चू कडूंचे कार्यकर्ते म्हणून एक वेगळाच आम्हाला एक एक गुर्मी म्हणा किंवा एक अभिमान बोला, त्या अनुषंगाने आम्ही इथं असं जाहीर करीत आहोत की ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कुठल्याही धर्माला किंवा कुठल्याही पक्षाला किंवा पंथला काही काही प्रमाणे का, काहीही त्यांना म्हणजे प्रॉब्लेम नव्हता. आणि त्यांच्या काळामध्ये त्यांच्या सेनेमध्ये शिवाजी महाराजांच्या सेनेमध्ये शाहिस्ता खान आणि असे मी आता त्यांचा इतिहास वा वाचत होतो, तर त्यांच्या सेनेमध्ये आठ असे दिग्गज मुस्लिम कार्यकर्ते होते त्यांच्या फौजेमध्ये. ते शिवाजी महाराजांच्या त्यांच्यावर एवढा विश्वास होता की त्यांनी डोळे झाकून त्यांच्यावरती सगळी जंगची आणि ते युद्धाची सगळी जबाबदारी सोपवली होती. तर आम्ही आता असं घरी धरत आहोत की तो काळ परत आला तर महाराष्ट्र काय अख्खा देश आपला परत सोन्याची चिडिया बनवू शकतो. फक्त एवढंच आहे की शिवाजी महाराजांचे जे आदर्श ठेवून आपण पुढं कार्य करत राह राहायला पाहिजे. आणि जे आता देशामध्ये जे द्वेष चालू आहे, काय रोष चालू आहे, तर मी विनंती करणार सर्व देशवासियांना की शिवाजी महाराजांचा जो आदर्श ते पाळून त्यांचे कदमाला कदम लावून तुम्ही पण जसा आपल्या देशाच्यासाठी आपण कार्य काम केलं तर देश पुढं जाऊ पुढं जाऊन एक अख्खा जगामध्ये एक आदर्श निर्माण आपला भारत देश करू शकतो. या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचा रमजान चालू आहे, सर्वांना माहिती आहे आज सतरावा रोजा आहे आणि आज एवढा योगायोग आहे एवढा योगायोग आहे का या सतरा रमजानला नास्तिक आणि अनास्तिक म्हणजे परमेश्वराला मानणारे आणि ना मानणारे या सतरा रमजानाला जंग झाली होती आणि परमेश्वराच्या कृपेने जे परमेश्वराला मानत होते त्यांच्या परमेश्वराच्या कृपेने फते झाले. या हा योगायोग आहे शिवजयंतीच्या निमित्ताने हा मी एक विशेष बाब म्हणून हे सांगू इच्छितो. जय हिंद, जय प्रहार, धन्यवाद.
बघत रहा Action Maharashtra News.